नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधली गाय दुसऱ्या वेताला सहा दात आहे. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, वळू. व्हिडिओमधील गाय दुसऱ्या वेताला असून हिची कॅपॅसिटी दुधाची एक 27 ते 28 लिटर आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी, एकदम टॉप क्वालिटीची गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो. एक 10 ते 12 दिवस अवकाश.
दाखवून बघा तुम्ही कशी काय असतं.
फिरू इकडं आणि इकडं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गाय. वड. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची. ऑफर बी विचारू आपण. ऐ ऐ, ऑफर काय गाई सांगायला?
1.40.
समोर आले कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्त होईल.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, 1.40 सांगते आपण, समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली दुसरी गाय ही बी सहा दाताला असून हिची बी कॅपॅसिटी 24 ते 25 प्लस आहे.
नाही यार, किंमत सांगाय काय?
बघू शकता तुम्ही गाईची क्वालिटी वगैरे. हिला बी एक 8 ते 10 दिवस टायमिंग आहे. ए फिरू रे इकडं, इकडे ये, इकडे वळू. आडवी कर, इकडं कर आडवी. वड पुढं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गाय. आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. म्हणजे तुम्हाला शेतकरी मित्रांनो 1,30,000 किंमत सांगता येईल तिची, समोर आल्यानंतर कमी जास्त होतील.
पहिल्यावर सर्व्हिस सेंटर पिळायला ती.